राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी शनिवारी संध्याकाळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शपथविधीनंतर प्रशासकीय कामकाजाला गती देण्यासाठी नागपूरच्या विजयगड बंगल्यावर श्रीमती सुनेत्रा अजित पवार यांच्या नावानं नवा नामफलक लावण्यात आला. आता विजयगड बंगला नव्या उपमुख्यमंत्र्यांच्या आगमनाच्या प्रतीक्षेत आहे. नागपुरातील स्थानिक प्रशासनानं शपथविधीनंतर अवघ्या काही तासातच उपमुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर नामफलक लावण्याची प्रक्रिया पूर्ण केली. सुनेत्रा पवार लवकरच nagpur दौऱ्यावर येण्याचीही शक्यता असून हा निर्णय महायुती आघाडीत स्थैर्याचे संकेत देणारा मानला जात आहे. सुनेत्रा पवार यांचा राजकीय प्रवास सामाजिक कार्यातून सुरू झाला. एकोणीसशे त्रेसष्ट साली उस्मानाबाद म्हणजे आताचं धाराशिव येथील राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील सुनेत्रा पवार यांचा एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अजित पवार यांच्याशी विवाह झाला. एन्व्हायरमेंट फोरम ऑफ इंडिया आणि विद्या प्रतिष्ठान ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण विकास, सेंद्रिय शेती आणि शिक्षण क्षेत्रात महत्त्वाचं योगदान दिलं आहे. राज्यसभेच्या सदस्य राहिलेल्या सुनेत्रा पवार आता महायुती आघाडीत उपमुख्यमंत्री पदाच्या माध्यमातून महत्त्वाची भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.